भारताच्या ऑपरेशन सिंदूरने प्रचंड मोठा दणका बसल्यानंतर चवताळलेल्या पाकिस्तानने भारतावर अनेक हल्ले केले, पण ते सगळे लष्कराने अयशस्वी केलेले आहेत. आणि मग आपल्या भारतीय लष्कराने पाकिस्तानला अजून जोरदार उत्तर द्यायला सुरुवात केली. भारताच्या ऑपरेशन सिंदूरमुळे पाकिस्तानच्या पायाखालची जमीन सरकली आहे आणि यामुळे चिडलेल्या पाकिस्तानने 8 आणि 9 मेच्या रात्री सीमेपलीकडून रात्रभर गोळीबार केला, क्षेपणास्त्र डागण्याचा पण प्रयत्न केला आणि यावेळी पाकिस्तानचे 7 क्षेपणास्त्र भारताने हवेतल्या हवेत उडून पाडले. भारतीय लष्कराने पाकिस्तानला चोख प्रत्युत्तर दिलेलं आहे. गुरुवारी संध्याकाळी जम्मूच्या सीमा भागात पाकिस्तानने किमान 8 क्षेपणास्त्र भारतावर डागलेली आहेत अशी माहिती होती, पण ती सगळी आपल्या संरक्षण यंत्रणेने अगदी हवेत यशस्वीरित्या पाडली. एकीकडे हवाई आणि आर्मीकडून मारा होत असताना आता भारतीय नौदलाने सागरी आघाडी मोहीम उघडली असून पाकिस्तानला जोरदार उत्तर दिलेलं आहे. भारताने पाकिस्तानच्या कराची बंदराला लक्ष्य करून सर्जिकल स्ट्राईकपेक्षाही अगदी मोठी कारवाई केली आहे. त्यामुळे कराची बंदराचं मोठं नुकसान झालेलं आहे. नमस्कार, मी किशोर बलकवडे आणि आपण पाहतात विषयच वेगळा. भारतीय नौदलाने रात्रीच्या अंधारात कराची बंदरावर अतिशय गुप्तपणे एक हल्ला केला. बंदरावर तैनात असलेल्या पाकिस्तानी नौदलाला सावरण्याची थोडीसुद्धा किंवा कोणतीही संधी मिळाली नाही, इतका हा हल्ला जोरात होता. यावेळी भारताने एकामागून एक अनेक क्षेपणास्त्र आणि ड्रोन हल्ल्यांद्वारे कराची बंदराचं मोठं नुकसान केलं. भारतीय नौदलाच्या हल्ल्याचा केंद्रबिंदू केवळ आर्थिक पायाभूत सुविधांवर नव्हता, तर पाकिस्तानी नौदलाची जहाजं, शस्त्रास्त्र डेपो आणि टेहळणी करण्याची काही केंद्र होती ती देखील पूर्णपणे उद्ध्वस्त करण्यात भारताला यश मिळालं आहे. कराची बंदर हे पाकिस्तान नौदलाचा एक मोठा कणा मानलं जातं आणि त्यावरील हा हल्ला त्यांच्या सामरिक सामर्थ्याला थेट आव्हान देणार आहे. पाकिस्तानच्या चिथावणीखोर कृतीला प्रत्युत्तर म्हणून भारतानेही पाकिस्तानमधील अनेक शहरांवर हल्ले केले आहेत. भारताने थेट आतमध्ये घुसून लाहोर, इस्लामाबाद, कराची, सियालकोट, बहावलपूर, पेशावर आणि कोटली येथे जलद प्रत्युत्तर कारवाई करून पाकिस्तानला योग्य भाषेत उत्तर दिलं आहे. पाकिस्तानकडून पठाणकोट एअरबेसला लक्ष्य करत क्षेपणास्त्र आणि ड्रोन हल्ला करण्याचा प्रयत्न झाला होता.
परंतु भारताने तो सुद्धा अयशस्वी केला. भारतीय संरक्षण प्रणालीचं हे हल्ले परतून लावलेले आहेत. पाकिस्तान सरकार आणि लष्कराकडून हल्ल्याबाबत कोणतंही स्पष्ट विधान करण्यात आलेले नाहीये. दुसरीकडे कराचीमधील स्फोटांचे फोटो आता सोशल मीडियावरती व्हायरल व्हायला सुरुवात झालेली आहे, पण पाकिस्तान अधिकृतपणे कोणतीही पुष्टी देण्यास अजूनही टाळाटाळ करत असल्याचं दिसून येत आहे. त्यामुळे आता म्हटलं जात आहे की जबही नगाडा बजी गया है सरहद पर शैतान का. असेच रोजच्या रोज नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करून व्हिडिओला लाईक करायला विसरू नका.